नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मुंबईतील वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स बीकेसी हे गुगलचे घरच राहणार आहे. नवीन महाराष्ट्र सरकारने वर नूतनीकरण केल्यावर गुगल इंडियाने मुंबईतील येथे पुढील 5 वर्षांसाठी लीजचे नूतनीकरण केले आहे. नुकतेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीकेसीमध्ये स्टार्टअप्सची मोठी शिखर परिषद आयोजित केली होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्टार्टअप इंडिया उपक्रमाला 9 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने ही परिषद आयोजित करण्यात आली होती. हा कार्यक्रम जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये झाला. तेव्हा फडणवीस यांनी इनोव्हेशन सिटी उभारण्याची घोषणा केली होती. गुगलने हा निर्णय अशावेळी घेतला आहे जेव्हा बीकेसी आणि वरळीचा मेट्रो मार्ग लवकरच सुरू होणार आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीस यांनी 100 दिवसांच्या अजेंड्यात हा विषय ठेवला आहे. गुगल इंडियाने मुंबईतील बीकेसी येथील कार्यालयाचे 5 वर्षांच्या भाडेपट्ट्याचे 304 कोटी रुपयांच्या भाड्याने नूतनीकरण केले आहे. स्क्वेअरएजने गुगल इंडिया प्रायव्हेट लिमिटेड आणि गुगल क्लाउड इंडिया प्रायव्हेट लिमिटेडच्या कार्यालयांच्या नूतनीकरणाची माहिती दिली आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.